नमस्कार. आज आपल्यासोबत आहेत संभाजी भैया पाटील.
नमस्कार.
भैया, आज मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद आणि आपल्यालाही खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. आज या काळामध्ये आतापर्यंत कडू गोड बोलणं चालूच होतं, तर आज फक्त आपण गोड बोलण्यावरच लक्ष देऊयात.
असं म्हणतात की भैया कायमच गोड बोलतात.
तर भैया, मला आता तुम्हाला आवर्जून एक प्रश्न विचारायचा आहे आणि मलाच नाही अख्ख्या लातूरला पण हा प्रश्न विचारायचा असेल की एक युवकांमध्ये उत्साह आहे नवीन वोटरसाठी आणि त्यांना मतदान करण्यासाठी काय नेमकं काय उद्देश असला पाहिजे, त्यांना लातूरबद्दल काय माहिती द्याल?
जी सर्वात पहिलं लातूरचा जर इतिहास जर आपण पाहिला, पूर्वीचा हा उस्मानाबाद जिल्हा आणि एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये लातूर जिल्ह्याची निर्मिती झाली. त्यावेळेसचे मुख्यमंत्री होते माननीय ए आर अंतुले साहेब आणि आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यातून म्हणजे आजचा धाराशिव जिल्हा मंत्री म्हणून माननीय निलंगेकर साहेब मंत्री त्यांच्या कॅबिनेटमध्ये होते. त्यांनी ह्या जिल्ह्याच्या निर्मितीसाठी जो पुढाकार घेतला आणि माननीय ए आर अंतुले साहेबांनी मान्यता दिली आणि त्याच्यातून हा जिल्हा नवा जिल्हा उभा टाकला.
हम्म. हम्म.
आणि ह्या जिल्ह्यामध्ये जर पाहिलं, वर्षानुवर्ष या भागातील व्यापार हा फार चांगला होता. एक चांगली बाजारपेठ म्हणून लातूरची ओळख त्या ठिकाणी होती.
हम्म. हम्म.
लातूरमध्ये गोलाई ज्याला सर्व बाजूनी त्याला रस्ते होते.
हम्म.
एक लातूरचं मला असं वाटतंय की भारतामध्ये अशा प्रकारची बाजारपेठ कुठं नसणार आहे की गोलाई आहे.
हो ना, हो ना. हा.
माझी तरुणांना सगळ्यांना विनंती असेल, आपण गोलाईत जायचं, प्रत्येक गोलाईतून जाणारा मार्ग हा कोणत्या ना कुठे भुसार लाईनला जातो, सोनार लाईनला जातो, त्याच्यानंतर वेगवेगळे कपड्याची लाईन आहे, वेगवेगळ्या ज्या गोष्टी लागतात म्हणजे एका मार्केटमधून एक नव्या काळामध्ये देखील आज जर पाहिलं, मी अनेक देशांमध्ये मला जाण्याची संधी मिळाली आणि जे जगातले सर्वात मोठे मॉल जिथं आहेत त्याही ठिकाणी जाण्याचा मला योग आला.
हा. हो. हो ना, हो ना. हम्म. हा. हा, हा.
पण त्याच्यापेक्षा सर्वात सुंदर मॉल म्हणजे आजच्या काळामध्ये ज्याला मॉल म्हणतो आपण, जर कुणाला पाहायचं असेल तर त्यांनी गोलाईमध्ये यावं.
हो. अरे वा. हम्म.
त्यामुळे बाजारपेठ एक अत्यंत चांगली बाजारपेठ असलेला लातूर, हे जुनं लातूर.
हम्म. हम्म. आता आता तुम्ही जुन्याच गोष्टीमधून नवीन लातूर कसा झाला हे सांगताय, तर मला एक प्रश्न विचारायचा आहे की भूकंपानंतर आपलं लातूर कसं उभा टाकलं?
आपल्या सर्वांसाठी म्हणजे आज देखील मी ज्यावेळेस भूकंप झाला त्यावेळेस मी बारावीत होतो आणि मी लातूरमध्येच होतो.
हम्म.
गणपतीचा विसर्जनाचा दिवस होता आणि मुलं बाहेर जाऊ नयेत म्हणून आम्हाला, आम्ही लातूर पॅटर्न मध्ये शाहूचा विद्यार्थी असलो, आम्हाला रूम मध्ये हे करायचे, फ्लॅट रात्री पोरं बाहेर जातील.
हम्म. हा हा. हो ना, हो ना.
पण रात्री ज्यावेळेस पहाटे पहाटे ज्यावेळेस भूकंप झाला त्यावेळेस वातावरण परिस्थिती अशी होती की फार एक पॅनिक वातावरण झालं होतं. आज देखील मनाला ती जर आठवण आली तर अनेक गोष्टी म्हणजे आमच्या अनेक जवळचे लोक ह्या भूकंपामध्ये गेले. आज देखील त्या आठवणी पाहिल्या, जरी मी विद्यार्थी जीवनात होतो पण ते मनावर फार त्याच्या घाव अजून देखील आहेत. पण लातूर ह्याच्यातून उभा कसं टाकलं? एक पक्षी आहे, फिनिक्स नावाचा पक्षी आपल्याला माहित असेल, जो राखेतून उभा टाकतो. आजचं जे लातूरचं चित्र जर पाहिलं, हे ह्या सर्व भूकंपाच्या एवढ्या संकटातून एवढ्या लोकांच्या जे आपल्याला सोडून गेले, अनेक जणांचे मृत्यू झाला, त्याच्यातून ज्यावेळेस आज लातूर जे उभा टाकलेलं पाहतो आपण, निश्चितपणे त्या पक्षीची आठवण करणं, कारण परत लातूर उभा टाकेल का? जगभरातून मदत आली, अरे एकदम अडचणीतलं लातूर, तरी देखील त्याच्यातून लातूर उभा टाकलं.
हो ना. हा.
आणि लातूरकरांच्या लक्षात आलं की आता आपल्याला एज्युकेशन, शिक्षण ह्या सर्व दिशेने आपल्याला जाणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
आणि मग त्या काळाच्या नंतर सुरुवातीच्याच त्याच टप्प्यामध्ये किंवा त्याच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये शाहू असेल, दयानंद असतील, बसवेश्वर कॉलेज असतील, अशा अनेक संस्था ज्या उभा टाकल्या.
हम्म.
आणि ह्यानंतर जो ग्रामीण भागातला विद्यार्थ्यांचा फ्लो होता हा एज्युकेशनकडे अधिक गेला. आणि एज्युकेशनकडे अधिक गेल्यामुळं लातूरमध्ये आपल्याला आता जर यशस्वी व्हायचं असेल, निसर्ग आपल्या विरोधात गेलाय, जसं की म्हणजे भूकंपानंतर पुन्हा दुष्काळाचं देखील संकट आलतं, निसर्ग आपल्या विरोधात आहे, पण आपली इच्छाशक्ती त्याच्यावर मात करायची ही लातूरचं आहे.
हो. हा. हो हो हो. हा हा हा.
आणि त्याच्यातून लातूर मोठ्या प्रमाणामध्ये शैक्षणिक एक हब, एज्युकेशनल हब तयार झालं.
हो. हम्म हम्म.
आणि मी आपल्याला आवर्जून सांगू शकतो की देशातल्या डाळीचे भाव हे लातूरमध्ये ठरतात.
हम्म.
म्हणजे बऱ्याचदा आम्ही राजकीय लोक काय म्हणतो, आम्ही हा जिल्हा निर्माण केला, पण मी खरं सांगू का, हा जिल्हा निर्माण केला कुणी?
हा हा.
आम्ही राजकीय लोकांचं त्याच्यात योगदान असेल,
हं.
पण खऱ्या अर्थाने इथला जो लातूरमधला जो शेतकरी आहे, लातूरमधला जो व्यापारी आहे, कष्टकरी आहे आणि लातूरमध्ये असलेल्या ज्या शैक्षणिक संस्था आहेत, एज्युकेशन म्हणजे मला मी ज्यावेळेस भेटतो अनेक संस्था चालकांना, त्यांनी ग्रामीण भागात खेड्यात जायचे आणि आई वडिलांना विनंती करायची, तुमच्या मुलाला शाळेत पाठवा पाठवा, आणि असं करून मुलांना लातूरला घेऊन यायचे आणि शिकवायचे.
हम्म. हा. हा.
आणि त्याच्यातून आज हे एज्युकेशनल पॅटर्न लातूरचं निर्माण झालं.
हो.
लातूरची बाजारपेठ हे दोन गोष्टीवर आहे.
हम्म.
मी म्हटलं लातूर उभा टाकलं कशावर? मार्केट, शेतकरी शेतकऱ्यांकडनं त्याचा माल, त्याच्यातून उभा टाकलेली बाजारपेठ आणि लातूरमधून निर्माण झालेलं एज्युकेशनल हब.
करेक्ट.
एवढी मोठं चलन इकॉनॉमिक्स, जसं मुंबईचं जे म्हणतात की अनेक कॉर्पोरेट ऑफिसेस मुंबईत आहेत, त्याच्यामुळे तिथलं चलन चालतंय, तिथलं व्यवहार चालतो, व्यापार चालतो.
हा.
तसं लातूरमध्ये मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात लातूरमध्ये आज जर पाहिलं आपण की विद्यार्थी, एक लाख विद्यार्थी हे लातूरमध्ये बाहेर गावचे शिकायला येतात.
हम्म. हो हो.
तर हे जे दळणवळण आहे ना, हे त्याच्यामुळे चालतंय आणि त्याच्यातून हे शहर उभा टाकलंय, व्यापाऱ्याच्या ह्याच्यातून व्यापारपेठ उभा टाकली आणि विद्यार्थ्यांच्या ह्याच्यातून हे एज्युकेशनल हब उभा टाकलंय.
हम्म. हो.
अजून मी आपल्याला एक गोष्ट मला असं वाटतं की सांगणं गरजेचं आहे की असं म्हणतात की ज्या भागेमध्ये, ज्या एरियामध्ये, ज्या भागेत सोन्याची खाण असेल तो भाग श्रीमंत असतो,
हो, नक्कीच नक्कीच. हा. हो.
हिऱ्याची खाण असेल तो भाग अधिक श्रीमंत असतो, तेलाची खाण असेल तो भाग अधिक श्रीमंत असतो.
हा.
पण या सर्व श्रीमंतीपेक्षा सर्वात जास्त श्रीमंत म्हणजे काय? ही ज्ञानाची खाण. लातूरमध्ये ज्ञानाची खाण आहे आणि ह्या ज्ञानाच्या खाणीतून जे विद्यार्थी निर्माण होतात, जे डॉक्टर्स निर्माण होतात, ह्यामुळे हे लातूर उभा टाकलेलं आहे.
हो हो हो. तुम्ही आताच शिक्षणाबद्दल खूप काही माहिती दिलात भैया. तर मला एक आणखीन एक प्रश्न पडतो की लातूर पॅटर्न कसा बनला? जो देशभरातील विद्यार्थी इथं शिक्षणासाठी येतात, तर ते पॅटर्न बद्दल तुम्हाला काय बोलायचंय?
नाही, ह्याच्यामध्ये अनेक संस्थेचं योगदान आहे. बसवेश्वर असेल, शाहू कॉलेज आहे, दयानंद कॉलेज आहेत, मी खूप जण आहेत असे की त्यांचं योगदान आहे. आणि यांनी जे विद्यार्थी आले त्या विद्यार्थ्यांवर ज्या प्रकारचे संस्कार हे आमच्या आपल्या लातूरमध्ये, कारण मी देखील लातूर पॅटर्नचा एक विद्यार्थी, म्हणजे मी उदाहरण देतो.
हम्म. हा हा हा.
माझी दहावी झाली अकलूजला, मला चौसष्ट टक्के पडले होते.
हं.
बरेच जण काय म्हणतात, लातूर पॅटर्न म्हणजे काय, मेरिटच्या मुलांना घेतात आणि मेरिटमध्ये आणतात.
हं.
हे अत्यंत चुकीचं आहे. मला दहावीला पडले होते चौसष्ट टक्के. माझं ऍडमिशन शाहू कॉलेजमध्ये झालं. मी चौसष्ट टक्केचा विद्यार्थी. मला शाहू कॉलेजमध्ये ऍडमिशन झाल्यानंतर मला जवळपास त्र्याऐंशी टक्केपेक्षा अधिक मार्क मिळाले.
हं. हां.
मग हे घडवलं कोणी? हे लातूर पॅटर्न आहे.
लातूर पॅटर्न आहे.
मग विद्यार्थ्यांना वाचनाची सवय लावणं, विद्यार्थ्यांना फोकस्ड पद्धतीने आपण जे करतोय त्याच्यामध्ये लावणं, हे मला असं वाटतं की अधिक शिक्षकांचं अधिक लक्ष राहणं आणि आई वडिलांचं शिक्षकांवर असलेला विश्वास, इथल्या एज्युकेशन पॅटर्नवर असलेला विश्वास आणि त्याच विश्वासाला आमचे जे शिक्षक मंडळी आहेत हे सर्व खरे उतरतात.
हं.
आणि तो विद्यार्थी हा फक्त विद्यार्थी न ठेवता तो माझा मुलगा आहे, माझा पोरगा आहे असं समजून त्याला शिकवतात. मला वाटतं की हे लातूर पॅटर्न.
हं. आता उद्यावरच मतदान आलेलं आहे. तर मतदान करायला जाताना एक लातूरकर म्हणून प्रत्येक मतदान करणारा डोळ्यासमोर काय उद्देश घेऊन जायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
अत्यंत चांगला प्रश्न आहे की बऱ्याचदा असे प्रश्न येतात की तुम्ही लोकांना काय अपील करताल,
हां. हां, हां.
पण लातूरकर काय पाहतात?
हो ना.
माझी इच्छा व्यक्तिशात म्हणावं किंवा आमचा पक्ष म्हणावं, मला जे पाहिजे ते लातूरकरांनी पाहावं ही अशी माझी इच्छा नाहीये.
हो. हां.
लातूरकरांना जे पाहिजे ते आम्ही पाहायला पाहिजे आणि त्या दिशेने लातूरकरांना विकासाच्या दृष्टिकोनातून घेऊन जावं. आज लातूरकर काय अपेक्षा आहे लातूरकरांची? मी जसं म्हटलो की दोन गोष्टी आहेत. एक लातूरची व्यापार बाजारपेठ ज्याच्यावर हे लातूरचं अर्थकारण उभा टाकलेलं आहे, आणि लातूरची मूळ शक्ती ज्याच्यावर लातूर पॅटर्न आहे, एज्युकेशनल पॅटर्न आहे, हे उभा टाकलेलं आहे.
हं.
आज व्यापाऱ्यांना एक सुरक्षता पाहिजे असती, व्यापाऱ्यांसाठी एक दळणवळणची व्यवस्था चांगली पाहिजे असती, व्यापाऱ्यांसाठी त्यांच्या व्याप जो व्यापार असेल त्याच्यावर कुणी चुकीच्या पद्धतीने त्याला अडचणीत आणणार नाही, ही एक त्यांची साधी सोपी अपेक्षा असते.
हो ना, हो ना. हं.
ते कष्ट करतात, मेहनत करतात, सुरक्षता पाहिजे, दळणवळण पाहिजे आणि या सर्व गोष्टीला घेऊन चांगला व्यापार जर उभा करायचा असेल, बिझनेस उभा करायचा असेल, इंडस्ट्री उभा करायची असेल तर त्याला पाणी पाहिजे.
करेक्ट.
तसंच एज्युकेशन पॅटर्न मध्ये आज एक लाख विद्यार्थी लातूरमध्ये आहेत.
हं.
एक लाख विद्यार्थी ज्यावेळेस लातूरमध्ये येतात, त्या पालकांची अपेक्षा की ते विद्यार्थी तिथं गेल्यानंतर तो सुरक्षित राहायला पाहिजे, स्वच्छ वातावरणामध्ये राहायला पाहिजे, ही अशी एक त्यांची अपेक्षा आहे.
हं. हं.
आणि मला नव्या जनरेशन सोबत भेटण्याची, बोलण्याचा प्रसंग आला, मी विचारत असतो काय चाललंय, काय वाटतंय.
हं. हं.
मग ते म्हणजे आज ज्याला आपण जेनझीज म्हणतो, जे न्यू जनरेशन, त्यांनी मला एकाने सहज बोलत असताना सांगितलं की आमचा जन्म तुमच्या काळामध्ये पोल्युशन कमी होतो, पण तुम्ही आमचा जन्म जो झाला हा एकदम अति प्रदूषित काळामध्ये तुम्ही आम्हाला आमच्या आम्हाला आमचा जन्म झालेला आहे.
हो. हं. <chuckles> हां.
तर त्यांची अपेक्षा काय होती की आता आम्हाला एक चांगलं पोल्युशन फ्री, प्रदूषण मुक्त असं आम्हाला एन्व्हायरमेंट पाहिजे.
हं.
माझं लातूरच्या मतदारांना एक सांगणं असेल की जो आपल्याला आपल्या व्यापारासाठी सुरक्षता देऊ शकतो, जो आपल्या व्यापारासाठी पाणी देऊ शकतो, जो आपल्या व्यापारासाठी दळणवळण देऊ शकतो, आपण त्याच्यासोबत त्याला मतदान करावं.
हां, हां.
एज्युकेशनसाठी जो सुरक्षता देऊ शकतो, जो आजच्या काळामध्ये नव बऱ्याच प्रमाणामध्ये आपण पाहतो अनेक ठिकाणी अंमली पदार्थ अशा गोष्टी येतात, हे अशा गोष्टीपासून जो सुरक्षित आपल्याला ठेवू शकतो, एक पोल्युशन फ्री लातूर जो निर्माण करू शकतो, ट्रॅफिक फ्री लातूर जो निर्माण करू शकतो, आपण अशांना मतदान करावं की जो खऱ्या अर्थाने तो विकास करू शकतो.
हं, हं. हो ना. हां, हां. हं, हं, हं.
आणि ज्यावेळेस आपण अशांना मतदान करावं, हे माझं आव्हान आहे की आपण विचार करून, आज आम्ही राजकारणात पाहतो अनेक भावनिक आव्हान केलं जात आहे, भावनिक विषय समोर आणले जातात.
हां. हं.
आपल्या भारतामध्ये मागच्या काळामध्ये आपण पाहिलेलं आहे, मी खरं तर काँग्रेस पक्षाने आजपर्यंत त्यांच्या राजकारणाचा जो ढाचा आहे हा भावनिक आव्हानावर त्यांनी ठेवलेला आहे.
हां, हां.
म्हणजे मी एक उदाहरण, म्हणजे मी काय खरं तर मी कोण कोणा पक्षावर माझं हे नाही करायचंय, पण एक उदाहरण मी दिलं.
हां. हां. हां.
माझी जनतेला विनंती असेल, कोणत्याही भावनिक आव्हानावर आपण न जाता जो तुम्हाला विकसित लातूर देऊ शकतो ह्या पक्षासोबत आपण जायला पाहिजे, ह्या पक्षाला आपण मतदान करायला पाहिजे, जो विद्यार्थ्यांची पुढच्या भविष्याची काळजी घेईल.
हं. हं. हं.
मला वाटतं की हे दोन मुद्दे फार महत्वाचे आहेत लातूरसाठी.
हं.
सुरक्षित लातूर, विकसित लातूर हे जे देऊ शकतंय ह्यांसोबत आपण लातूरकरांनी मतदान करावं असं मला वाटतंय.
हो ना. धन्यवाद भैया. आज तुम्हाला बोलून खूप छान वाटलं. नवीन लातूर कसं घडलं पाहिजे याबद्दल आम्हाला चांगलीच माहिती भेटली आहे.
सबंध लातूरकरांना मी आज यामार्फत विनंती करू इच्छिते की उद्या मतदान आहे, तरी सर्वांनी मतदान करून एक नवं लातूर घडवण्यासाठी आपलं सहकार्य करावं. धन्यवाद.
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 अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण एकमेकांशी आपला संवाद झालेला आहे. त्यामुळं मी परत एकदा तमाम लातूरकरांना आपण जे सांगितलं विकसित लातूर, एक अत्यंत चांगला शब्द आहे विकसित लातूर.
हा. हा.
आणि तिळगुळ घ्या, म्हणजे मागचे दहा पंधरा दिवस झाले आपले, फार हे झालं.
<laughs> हो ना.
लातूरकरांसाठी सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
हा.
तिळगुळ घेऊया, गोडगोड बोलूया. लातूरची जी संस्कृती आहे ही कायम टिकून, सुसंस्कृतपणा हा राजकारणामध्ये देखील आपण टिकून ठेवूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय.